नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. आज आपण करतोय चुरमुऱ्यांपासून दोन अत्यंत सोप्या अशा रेसिपी. मुलांना अगदी नक्की आवडतील अशा, मुलांनाच काय मोठ्यांनासुद्धा आवडतील. मधल्या वेळच्या खाण्यासाठी किंवा डब्यासाठी अगदी योग्य अशा या रेसिपी आहेत. एकतर अगदी झटपट होतात, खूप सोप्या आहेत आणि टिकतातही बरेच दिवस. एकदा करून ठेवलं की बरेच दिवस टिकू शकतात या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक आहे चुरमुऱ्याचे लाडू आणि दुसरी लावलेले चुरमुरे. सगळ्यात आधी आपण चुरमुऱ्याचे लाडू करतोय. आता लाडू करायचं म्हणलं की गूळ हवा चिरायला, तर गूळ चिरताना काही वेळेला गूळ खूप जास्त कडक असतो, त्यामुळे चिरायला त्रासदायक होतो. तर त्यासाठी इथं मी एका गॅसवर कढईत पाणी तापत ठेवलं आहे आणि एका भांड्यात गूळ घालून तो गॅसवर त्या भांड्यात ठेवलेला आहे पाण्यात, आणि साधारण लो टू मीडियम फ्लेमवर पाच मिनिटं हे पाणी उकळून घेतलं. आता तुम्ही बघू शकताय साधारण एक चार पाच मिनिटांनंतर हा गूळ चिरायला किती सोपा जातोय. गूळ मऊ झाल्यामुळं पटपट चिरला जातोय. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार गूळ अजून थोडा वेळ किंवा जेवढा हवा तेवढा अजून थोडा वेळ तुम्ही गरम करून घेऊ शकता पाण्यात ठेवून. इथं सगळा गूळ अगदी छान बारीक चिरून झालाय. आता लाडू करण्यासाठी इथं मी साधारण सहा वाट्या चुरमुरे घेतलेले आहेत. हे चुरमुरे छान स्वच्छ निवडलेले असे आहेत. गॅसवर एक कढई तापत ठेवले. कढई हलकीशी गरम झाली की हे जे आपण चुरमुरे घेतले ते एक साधारण तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचे. चुरमुरे बघू शकताय तुम्ही व्यवस्थित गरम पण झालेले आहेत आणि असे तोडून बघितला एखादा चुरमुरा की अगदी पटकन तुटतोय. छान क्रिस्पी झालेले आहेत चुरमुरे, काढून घेतोय. आता त्याच कढईत एक चमचाभर साजूक तूप घातलं. तुपामुळं हे लाडू छान खुसखुशीत होतात आणि त्याला एक छान अशी चमक पण येते. आणि दोन वाट्या बारीक चिरून ठेवलेला गूळ घातलेला आहे. हा गूळ आपल्याला व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि सतत ढवळत हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. आता याला थोडे थोडे असे बुडबुडे यायला लागलेले आहेत. तुम्ही बघू शकताय गूळ पूर्ण विरघळला आहे आणि थोडे थोडे बुडबुडे येत आहेत. आता आपण एका वाटीत पाणी घेतलं आहे आणि त्यात एखादा असा हा गुळाचा थेंब टाकून बघायचा, याचा पाक व्यवस्थित झाला आहे ना ते. पाक खूप कच्चा पण नको आणि खूप अति पण पाक पुढं जायला नको. पाक जर खूप जास्त पुढं गेला तर लाडू खूप कडक होतात आणि कच्चा राहिला तर लाडू मऊ पडतात. आता तुम्ही बघू शकताय हे जे आपण पाण्यात घातलेला गूळ त्याची अशी गोळी तयार होतीये आणि तो असा थोडासा खेचला जातोय गूळ. असं या स्टेजपर्यंत आपल्याला हा शिजवायचा आहे, खूप जास्त नाही, नाहीतर लाडू कडक होतात. आता आपला पाक झाला आहे, त्यात मी थोडीशी वेलदोड्याची पूड घातली आहे चवीला आणि आता लगेचच आपण यात चुरमुरे घालतोय. चुरमुरे घातल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आणि गॅस बंद करून हे अगदी पटापट असे गुळामध्ये हे चुरमुरे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी खालपासून ढवळायचं हे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे मिश्रण. आणि आता लगेचच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. मिश्रण गरम असतानाच लाडू वळायचे, नाहीतर नंतर ते मिश्रण खळखळतं आणि लाडू वळले जात नाहीत. हे बघा, हाताला असे थोडेसे याचे चटके बसतात लाडू वळताना, त्यामुळे काळजीपूर्वक लाडू वळायचे. आता काही जण हाताला चटके बसू नयेत म्हणून थोडंसं असं हाताला पाणी लावून मग वळतात. तर तुम्हाला हवं तर हाताला अगदी थोडासा पाण्याचा हात लावून तुम्ही लाडू वळू शकता. पाणी अगदी हलकंसं लावायचं आहे, अगदी नकळत असं, नाहीतर लाडू मऊ पडू शकतात. पण मी इथं पाणी वापरलेलं नाही आहे, लाडू मी तसेच वळून घेते. अगदी पटपट हे लाडू वळून घ्यायचे. तरीसुद्धा कढईत थोडंसं हे मिश्रण चिकटून बसलेलं निघत नव्हतं, त्यामुळं मी परत ते कढई गॅसवर ठेवली आणि मिश्रण थोडंसं वितळवून घेतलं आणि काळजीपूर्वक आपण हे परत त्याचे लाडू वळून घ्यायचे मिश्रण गरम असल्यामुळं. आता हे अगदी पूर्ण गार झाल्यानंतर हे लाडू डब्यात भरून ठेवायचे, भरपूर दिवस टिकतात हे. मी जेवढं साहित्य वापरलं आहे त्यातून साधारण वीस ते एकवीस लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर आणि खुसखुशीत असे आपले हे लाडू तयार आहेत, चुरमुऱ्याचे लाडू. आता आपण करतोय अत्यंत सोपी अशी रेसिपी, लावलेले चुरमुरे. लावलेले चुरमुरे करण्यासाठी इथं मी एका भांड्यात दोन वाट्या चुरमुरे घेते. छान क्रिस्पी आहेत हे चुरमुरे, एक असं तोडून बघितलं तर कळेल. जर चुरमुरे क्रिस्पी नसतील तर तुम्ही एखाद्या कढईत घालून गरम करून घेऊ शकता. गरम करून गार केल्यानंतर क्रिस्पी होतात. यात चवीनुसार मीठ घालतोय आणि चवीनुसार लाल तिखट म्हणजेच आपली लाल मिरच्यांची पूड घालतोय, साधी नेहमीची. त्यात आता एक चमचा मी तेल घालतेय. हे तेल कच्चं आहे, गरम वगैरे केलेलं नाही आहे. आता या चुरमुऱ्यांना हे तिखट, मीठ आणि तेल अगदी व्यवस्थित असं हाताने चोळून चोळून लावायचं. मी इथं वापरलेलं नाही आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अर्धा ते एक चमचा मेथकूटसुद्धा यात घालू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार यात मेथकूट घालू शकता. आता हे तिखट मीठ या चुरमुऱ्याला अगदी व्यवस्थित लावलेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं फरसाण ॲड करते आणि थोडीशी ही साधी शेव तुम्हाला आवडत असेल तर आलू भुजिया किंवा लसूण शेवसुद्धा ॲड करू शकता. यात आता मी थोड्याशा पाणीपुरीच्या पुऱ्या घालते आहे. एक चार पाच पाणीपुरीच्या पुऱ्या मी यात तोडून घालते. पुऱ्या तुम्हाला घालायच्या नसतील तर तुम्ही या ठिकाणी बॉबी तळलेली किंवा तळलेले पापड किंवा भाजलेले पापड तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. हे आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घट्ट झाकणाच्या डबीत भरून ठेवायचं, म्हणजे हे भरपूर दिवस टिकतं. यात आता मी थोडेसे भाजलेले दाणेसुद्धा ॲड करते. आपले हे लावलेले अत्यंत सोपे असे चुरमुरे तयार आहेत. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.